वर्षात एवढी बेकार परिस्थिती करून ठेवली आहे रस्त्याची. दुप- मध्ये तर दीपा ह्याच्या वेळेला काय पावसाच्या वेळेला तर घसरगुंडी खेळायची वेळ आली होती. आणि कॉन्ट्रॅक्ट दिले, कॉन्ट्रॅक्ट दिले, कॉन्ट्रॅक्टचा पण काय काळ असतोय नाही. प्रत्येक कॉन्ट्रॅक्टला सहा महिना, दोन महिना, चार वर्ष, महिन्याभरात असं एक कॉन्ट्रॅक्टला लिमिट असते. ते कॉन्ट्रॅक्ट किती वर्षाचं आहे, काय आहे, कोण कॉन्ट्रॅक्टदार आहे, त्याचं काय घेणं देणं नाही. मी सीओ साहेब गवळी साहेबच आहेत आपले, त्यांना मी दोन वेळा फोन केलता. पहिल्या स्टार्टिंगला मी फोन केलता, गेल्या दोन महिन्याखाली दीपावली आली आहे आणि तुम्ही पाणी मारायला चालू करा, मी तुम्हाला त्याचं रेकॉर्डिंग पण दाखवतो. मग गवळी साहेबांच्या डोक्यात घेतलं आणि पाणी चालू केलं. पाणी मारायची वेळ आली नाही पाहिजे होती. नगरपालिका हे मंजूर आहे, नगरपालिकाच नाही तिथं आता लोकांनी कुठे जायचं? तसं जबाबदार म्हणजे आम्ही चुकी केली म्हणायचं. इथल्या स्थानिक लोकांनी पहिली चुकी केली, ते आता चूक सुधारायची वेळ आली आहे. चूक सुधारायला आता काय समजले की तुम्हाला काय पुढे डोळ्यापुढे दिसतंय, कोणाला मतदान केलं पाहिजे. तर या आधी त्यांनी चांगलं काम केलंय, कोणी काम केलंय चांगलं, ह्याच्या आधी नगराध्यक्ष होते ते दोघं पण नगराध्यक्ष होते. चांगला कारभार वाटतोय त्याला तुम्ही मतदान करणारच आहे, असं नाही. मी इथे येतोय, माझ्या घरची येतोय, काय मी असं गाडीवरून घेऊन येतो लेकरं, काय असं अक्षरे फपुड्याने मागते ते, त्याचा पण विषय जाऊ द्या. काय काय लय समस्या येते, गल्ली बोळानं समस्या येते, सगळ्याच काय सोडवू शकत नाही, पण तोंडावर त्याचं सोडवले पाहिजे. त्यासाठी आम्ही तर ठरवलंय की बाबा आता बदल करणं गरजेचं आहे. हं? आणि लोक काय काय बोलते, ती आघाडी कशी झाली, काय झाली, काय कशी झाली, काय झाली, हे विरोधक म्हणतात, पक्षातले लोक म्हणत नाहीत. आज पण आज पण आज पण बाबासाहेबांना, बाबासाहेब देशमुखांना कोणी प्रश्न केला नाही, तुम्ही असं कसं काय केलं आणि तुम्हाला कोणाला विचारून केलं. सगळे आदेश मानायला तयार आहेत लोक, खालची लोक कामाला लागलेत आणि यांनी त्याच्यावर राजकारण करायला ठरवलंय. हे बिघडले वातावरण, या झाले त्या झाले, काय नाही, लोकांनी मान्य केले. बाबासाहेब सांगेल ती पूर्व दिशा मध्ये.